मी काय म्हणतो, शांततेनं बोल, शांततेनं बोल. का- काय तुला सकाळचं जेवण कधी किती वाजता भेटते? हा, सकाळचं जेवण कधी भेटते?
स्वराचा असा कॉल ऐकला आणि आमचा दोघांचा पण जीव कासावीस झाला होता. म्हणून आम्ही तिच्या वार्डन दिदीला म्हणजे मॅडमला कॉल लावला आणि त्या आम्ही त्यांच्याशी सविस्तर बोललो आणि त्यांनीसुद्धा व्हिडिओ कॉलवर आम्हाला स्वराला दुरून दाखवलं. तर स्वरा मस्त होती आणि तिच्या फ्रेंडसोबत खेळत होती. परंतु कसं आहे ना, कॉल झाल्यानंतर कसं भावूक होऊन जातो आपण पण आणि मुलं पण. त्याच्यामुळे नंतर त्या त्या दिवशी ना त्या क्लासमध्ये एका मुलीचा बड्डे होता, तर आम्हाला त्यांनी व्हिडिओ पाठवला. मधात बघा, स्वरा तुम्हाला डान्स करताना दिसत आहे. ह्या सर्व मुली आईबाबांना सोडून काहीतरी बनण्यासाठी तिथं आलेल्या आहेत. स्वरा तुम्हाला दिसतच असणार आहे. हे बघा, दिसली का स्वरा? तर स्वरा हॅपी आहे, मस्त आहे. कॉल झाल्यानंतर थोडीशी ती भावूक झाली होती. बघा स्वरा किती छान डान्स करत आहे. तर पूर्ण व्हिडिओ नक्कीच बघा, त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की स्वराला मी घरी आणणार आहे की नाही. तर चला सुरुवात करूया.
Hello friends, welcome back to my channel my life and Swara and Swaraj. तर भरपूर लोकांचं असं मत आलं की बाबा तुम्ही स्वराज स्वराला परत घेऊन या, परंतु पंच्याहत्तर टोक ल टक्के लोकांचं असं पण मत झालं की ताई शाळा नवीन आहे आणि तिला इथं सर्व तुम्ही आयतं देत होत्या. म्हणजे प्रत्येक आई आपल्या मुलींना आयतंच देत असते. आता तरी मी जेव्हा होती ना तेव्हा तरी मला माझी आई थोडे थोडे कामं सांगत होती, परंतु मी माझ्या मुलीला तुम्हाला सांगते कधीच कामं सांगत नव्हती, फक्त हलकी एकदम कामं, जसे हे खरकटं फेकून ये, हे कचरा डस्टबिनमध्ये टाक, कपडे वाळले असतील तर घेऊन ये, असे एकदम हलके फुलके कामं होती तिला. म्हणजे अशी एकदम जसे आता आमच्या इकडं काही अशा मुली आहेत की त्या शेतात जातात, माझ्याच बराबरीच्या आहेत, परंतु त्यांच्या मुली घरचा स्वयंपाक करतात, केरकचरा काढतात, पाणी टाकतात, पाणी भरतातसुद्धा, असे भरपूर कामं करतात. आणि त्या म्हणत पण होत्या की तुझ्या मुलीला खूप खूप लाडात ठेवते, तिला काम सांगत नाही. तर मी म्हणत होते नाही बाबा, मुलीला लग्नानंतर तर नवऱ्याच्या घरी कामच करायचे आहे, मग आपण काय कामं करायला लावायचे, बरोबर ना. तर त्याच्यामुळे स्वरांना उठल्यानंतर स्वराला हातात ब्रश लागत होता आणि ब्रश झाल्याबरोबर एकदम तिला चहा आणि बिस्किट लगेच लागत होतं. मी तिला म्हणत होती स्वरा दूध प्यायचं, दूध प्यायचं, पण ती ऐकतच नव्हती, तिला चहाच लागत होता. आता त्याचं का चहाचं कारण असं की मी जेव्हा माझं पहिल्या लग्नाचा डायव्हर्सचं सुरू होतं तर मी बाहेरगावी जॉब करत होती आणि स्वरा लहान होती, तर तेव्हा आईच सांभाळत होती. तर आईने तिला चहाची सवय लावली होती, <laughs> त्याच्यामुळे ती चहा घेत होती.
आणि त्याच्यामुळेच आईला जास्त मनस्ताप झाला आणि आईने टेन्शन घेतलं, आई आजारी पडली. म्हणून आईला मूड फ्रेश होण्यासाठी मी मावशीकडे दोन चार दिवसासाठी पाठवलेलं आहे. तर तिथं आता व्यवस्थित राहत आहे ती. हे झालं. नंतर ती रडल्यानंतर मी तिच्या टीचरशी बोलली की बाबा ती सांगत होती मला करमत नाही, असं नाही तसं. त्यांनी मला सांगितलं की इथं प्रत्येक मुलं हे आईबाबापासून दूरच आलेले आहेत, असे कोणतेच नाही आहेत की जे आईबाबाला मिस नाही करत आहे. त्याच्यामुळे कोणतेच मुलं एकामेकांना त्रास देत नाही. कारण मग एक तिची मैत्रीण जी मी स्तुती स्तुती नाव घेत होती व्हिडिओमध्ये, तर आम्ही ज्या दिवशी ॲडमिशनला गेलो त्या पण पेरेंट्स तिथं आल्या आणि स्वरा तिच्यासोबत जास्त खेळत होती. मग त्यांच्या दोघां दोघींची बॉन्डिंग छान जमली आणि त्यांनी सोबतच बेड वगैरे घेतले, सोबतच अलमाऱ्या वगैरे म्हणजे कपडे ठेवायच्या, त्याच्यामुळे त्या दोघी तिथं पण सोबतच राहतात. तर नंतर मग तिच्या वॉर्डन दिदीने आम्हाला व्हिडिओ पाठवला. तर ह्या व्हिडिओत तुम्ही बाजूला बघू शकता की स्वरा किती आनंदात आहे. बघू शकता डान्स वगैरे क करत आहे. कोणत्या तरी मुलीचा तिचा बर्थडे होता, तर तो त्यांनी आमच्यासोबत शेअर केला. तर तुम्ही हा व्हिडिओ आता पूर्ण बघा आणि पूर्ण बघितल्यानंतर तुम्हाला समजणार की स्वरा किती आनंदी आहे.
तर या दिवशी ना कॉलिंगचा टायमिंग होता आणि प्रत्येक मुलीने तिच्या आईबाबाला कॉल केलेला होता आणि हे सर्व मुलं आईबाबापासून दूर आहे, तुम्ही बघू शकता. परंतु या मुलांची स्माईलच सांगते की तिथं त्यांना कोणतं टेन्शन नाही आहे. जर त्यांना टेन्शन असतं तर ते व्हिडिओमध्ये दिसलं असतं. परंतु त्या शाळेचा रूल असा आहे की ते रोज एक व्हिडिओ मुला मुलींचा त्यांच्या पॅरेंट्सच्या ग्रुपवर पाठवतात. तर आता ही जेवणाची त्यांची कॅन्टीन आहे. इथं जेव्हा आता स्वरा तिथं लास्टमध्ये आहे, तुम्ही बघू शकता ब्ल्यू कलरच्या टी शर्टच्या बाजूने. तर कॉलिंग झाल्यानंतर मी मी जसा कॉल केला तशा प्रत्येक पॅरेंट्सनी कॉल केलेला होता की बाबा आमची मुलगी रडत होती रडत होती. तर त्या दिवशी एका मुलीचा बड्डे होता आणि बड्डे त्यांनी कसा सेलिब्रेट केला ना याचा व्हिडिओ पाठवलेला होता. आणि नंतर मी त्या स्वरासोबत पुन्हा बोलली की बाबा तुला खरंच त्रास आहे का असं तसं. तर ती बोलली मला मम्मा काहीच त्रास नाही आहे, परंतु हे ना लवकर उठवतात. तर स्वराचा प्रॉब्लेम एकच झालेला आहे लवकर उठण्याचा, कारण इथे ती भरपूर लेट उठत होती नऊला. नंतर मग आरामशीर ब्रश करणे, मग तिला पाणी टाकून द्या, मग तिला शाळेची तयारीसुद्धा आपणच करून द्या, टिफिन भरा, तिचा बॅग बॅग भरा, बुक्स काढून द्या. आता इथं पण स्वरा या फोटोमध्ये आहे, तुम्ही बघू शकता, इथं पण आहे. तुम्ही झूम करून किंवा स्टॉप करून बघा, नक्कीच तुम्हाला स्वरा दिसणार आहे. बघा इथं वरच्या फोटोत आहे ती बस बघू शकता. आणि नॉर्मल आहेत मुलं, मस्त आहेत. तर त्यांनी हे ही व्हिडिओ आम्हाला पाठवले की तुम्ही बघ, हे बघा इथं स्वरा दिसली का.
तर असे अशा पद्धतीने व्हिडिओ पाहूनच आम्ही प डोळ्याची शांतता करत आहोत की चला बाबा, आपले मुलं आनंदी आहे आणि काहीतरी बनत आहे. कारण जसे मुलं रडतात ना तसं त्यांना सांभाळणं पण येतं. कारण ते म्हणतात तुम्ही तर घरी एकाच मुलाला सांभाळता, इथं पण स्वरामधल्या या मधल्या याच्यात आहे, बघू शकता लोटलाट करत आहे इथं, हे ही आहे स्वरा, दिसली का? बघू शकता स्वरा एकदम हॅपी आहे आणि मस्त आहे. आणि ते म्हणतात ना कुछ खोने की पाने के लिए कुछ खोना पडता है, तर तसं आता आपलं सुरू आहे.
तर बघितलं तुम्ही, आता बहुतेक व्हिडिओमध्ये तुम्हाला झूम करू करू किंवा स्टॉप करू करू बघावं लागणार आहे. ते कसं झालेलं आहे तुम्हाला सांगते. एक तर स्वराला लवकर उठण्याची सवय नव्हती, तिथं लवकर उठवावं लागते, त्यांच्या बॉडीला व्यायाम वगैरे करण्याची सवय नव्हती. आपले इथं मस्त जंक फ्रूट्स म्हणजे पिझ्झा खाऊ दे, मॅगी खाऊ दे, हे खाऊ दे, ते खाऊ दे, चॉकलेट्स, हे बाहेरचं खाण्यामुळे तिला आता तिथं कसं प्रतिबंध खाण्यापिण्याचं पण झालेलं आहे. चहा भेटत नाही, दूध मिळते, चांगलं पौष्टिक जेवायला मिळते. आपल्या इथं कसं नाही मम्मा जेवण करत नाही, मग घे मॅगी, नाही मम्मा हे खात नाही. आणि घरी कं जेव्हा जेवणाचा एवढा कंटाळा करत होती स्वरा, अक्षरशः तिला ओरडू ओरडू मला जेवण द्यावं लागत होतं. परंतु तिथल्या हॉस्टेलचं असं आहे की ते जेवायला देतात आणि ते सांगतात तुम्हाला एवढं फिनिश करावंच लागणार. कारण ते सांगत होते की तुम्ही तर इथं मुलं सोडून गेले, तुमची रिस्पॉन्सिबिलिटी संपली मॅडम. परंतु आमच्याकडे जास्त रिस्पॉन्सिबिलिटी असते की कोणती मुलं आजारी नको पडायला, कारण ते जर उपाशी राहिले तर मग ते आजारी पडू शकतात, बरोबर ना. त्याच्यामुळे आम्ही प्रत्येक मुलाकडे लक्ष देतो की त्याने त्याचं दूध संपवलं पाहिजे, त्याने त्याचा नाश्ता संपवला पाहिजे, त्याने त्याचं जेवण पण संपवलं पाहिजे. आणि सुरुवात आहे, नवीन आहे, त्याच्यामुळे तुम्हीसुद्धा स्वतःला थोडासा वेळ द्या, तुमच्या मुलांनासुद्धा वेळ द्या. आणि राहिलं भेटायची गोष्ट, तर मी म्हटलं की मला स्वराला भेटायचं आहे, तर ते बोलले तसं तर आम्ही पंचेचाळीस दिवसांनी म्हणजे की दीड महिन्याने भेटू देतो, आणि ते पण तुम्हाला भेटण्याची वेळ फक्त दहा ते पंधरा मिनटं. आता मला असं वाटलं, हे बघा पैशाचा पण विषय नाही, जर स्वराला भेटायला गेली तर पैशाचा विषय नाही, तिच्याजवळ जाण्याला मला जर मी स्पेशल गाडीने नाही केली तशी गेली तर मी पाचशे रुपयात पोहोचते, कारण हाफ तिकीट आहे. परंतु कसं आहे, एवढ्या दूर जायचं बरोबर, आणि फक्त दहा ते वीस मिनटं बोला, त्या दहा ते वीस मिनटात कसं होणार की तिला माझी अजून मोहमाया लागणार, ती अजून डिस्टर्ब होणार. कॉलवर कसं आहे की फक्त आपण बोलू शकतो, कॉलवरसुद्धा मी माझ्या मुलीला समजवून सांगू शकते आणि ती मला समजून घेते, त्याच्यामुळे मला नाही वाटत. आणि दीड महिना म्हणजे जुलैच्या समजा आम्ही तिला एकोणीस जूनला सोडून आलो, तर काय तीस जुलैपर्यंत दीड महिना होते, आणि तिथून पंधरा दिवसांनी तिला सुट्टीच मिळते, मग जायला परवडत नाही. म्हणून मला असं वाटते की तिला थोडासा वेळ दिला पाहिजे, मला असं वाटते.
आणि या व्हिडिओत तुम्ही बघतच आहे की स्वरा किती आनंदी आहे, हॅपी आहे, बरोबर ना. आणि राहिला तिला व्हि हॉस्टेलमधून काढण्याचा प्रश्न, तर तिने मला त्या रेकॉर्डिंगमध्ये म्हटलेलं आहे, मम्मा तू मला भेटायला ये. आणि त्याच्यानंतर बोलली की मम्मा मला येताना पिझ्झा आणशील ना, म्हणजे तिला खाण्याची भरपूर आठवण येत आहे. अजून म्हणत होती मम्मा मला चारच ड्रेस दिले तू, मला ड्रेस भरपूर आण, कारण तिला इथं दिवसातून तीन ते चार ड्रेस बदलायची सवय होती आणि तिथं आता चारच ड्रेस आहे, तर त्याच्यामुळे म्हणत होते मम्मा मला अजून ड्रेस आणशील ना, अशा भरपूर तिच्या डिमांड होत्या. तर आणि तिने कसं मला एक वर्षाचा वेळ दिलेला आहे. होऊ शकते ती तिथली दिदी ज्या मॅडमसोबत बोलली मी त्या पण सांगत होत्या की तुमची मुलीला जर इथं करमत नसतं तर तिने म्हटलं असतं मम्मा तुम्हाला आताची आणि घेऊन जा, परंतु तिने तुम्हाला म्हटलेलं आहे एका वर्षानंतर. एका ना वर्षानंतर होऊ शकते म्हणे की ती स्वतःच तुम्हाला म्हणणार की नाही मी इथंच राहते, माझ्या फ्रेंड सर्कल झालेले आहेत. भरपूर लोक मुली अशाच करतात म्हणे की सुरुवातीला म्हणतात आम्हाला घरी जायचं आहे आणि नेक्स्ट इयर म्हणतात की नाही नाही माझ्या फ्रेंड झालेल्या आहेत, आता मी घरी येणार नाही. तर त्याच्यामुळे तिने मला एक वर्षाचा वेळ दिलेला आहे. आता या एक वर्षात बघू, जर तिला ती ॲडजस्ट झाली तर ठीक आहे आणि नाही ॲडजस्ट झाली तर पुढच्या वर्षी मी माझं लेकरू घरी घेऊन येणार आहे आणि तोपर्यंत बघूया. आणि आता ती याला येणारच रक्षाबंधनला, तर तेव्हा तर तुम्हाला मी सांगणारच आहे की तिचं मत काय आहे, बरोबर ना. तर मला असं वाटते तोपर्यंत मलासुद्धा वेळ घ्यायला पाहिजे, तिलासुद्धा वेळ द्यायला पाहिजे, बरोबर ना. तुम्हाला माझं मत कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय सर्वांना, श्री स्वामी समर्थ. सकाळ सकाळची वेळ होती, बसलेली होती मस्त. हे बघा वातावरण किती छान आहे. तर म्हटलं चला तुमच्या प्रश्नाचे उत्तर देऊया. चला मग बाय सर्वांना, श्री स्वामी समर्थ.